सोलापुरामध्ये अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये हल्ली बोगस दाखले असलेल्यांचे अतिक्रमण वाढत असून अनुसूचित जाती उमेदवारांमुळे अन्याय होत आहे, हे थांबवलं पाहिजे. डुप्लिकेट दाखलेवाल्यांना उमेदवारी देऊ नये असे स्पष्ट करतानाच सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे solapur लोकसभा मतदारसंघातून उभारले तर निश्चित निवडून येतील, ते नाही तर रिपाईंचा स्थानिक उमेदवार म्हणून मी आहेच अशी भूमिका रिपाई आठवलेचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी पत्रकार परिषदेत मांडले. यापूर्वी लोकसभा व विधानसभांच्या निवडणुकीत मिश्र पक्षाला रिपाईने खंबीरपणे साथ दिली, त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीसाठी मित्रपक्ष म्हणून रिपाईला जागा मिळाली अशी आमची मागणी आहे. स्थानिक उमेदवार गरजेचा असून रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महाराष्ट्रातील 48 जागांपैकी 2 जागेचा प्रस्ताव राष्ट्रीय कार्यकारिणीकडे पाठवला आहे. त्याचा निर्णय लवकरच होईल. शिर्डी आणि solapur लोकसभा मतदारसंघात जागेसाठी रिपाईंची मागणी आहे. मित्रपक्षाकडे आम्ही सोलापूरच्या जागेसाठी आग्रह धरला असून या जी जागा यंदा रिपाई गटाला संधी मिळाली. यापूर्वी मित्रपक्षांना योग्य सहकार्य केले आहे. निवडणूक लढवायच्या दृष्टीने पक्षाने मतदारसंघात पक्षाची बांधणी केली असून असे सरवदे यांनी सांगितले आहे. दरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे solapur लोकसभा मतदारसंघातून उभे राहिल्यास निश्चितच निवडून येतील, ते नसतील तर मी स्थानिक उमेदवार म्हणून असेल असे पक्षाने आदेश दिल्यास मी निवडणूक लढवण्यास तयार आहे असेही प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी यावेळी स्पष्ट केले.